हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुमच्या सगळ्यांची दिवाळी देखील खूप छान गेलेली असेल आणि आत्ता सगळ्यांचं काही रुटीन चालू झालेलं असेल. माझं देखील तसंच आहे. सकाळी पहिले उठून आहे ना, आज मला आरुषसाठी टिफिनला इडली द्यायची होती आणि दरवेळेस मला शॉर्ट्सला कमेंट असते की तुम्ही इडलीचं बॅटर कसं बनवता, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर इडली, डोसा वगैरे काही असेल तर आमच्याकडे फिक्स असतं की 2 चटण्या बनणार. तर एक तर फिक्स असते टोमॅटोची आणि दुसरी असते नारळ असेल तर नारळाची चटणी, नाहीतर मग शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाण्याची चटणी इतकी छान लागते ना, म्हणजे मस्त अशी टेस्ट येते. तर टोमॅटोची चटणीची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेलीच आहे, पण ही शेंगदाण्याची चटणी कारण कॉन्स्टंटली शेंगदाणे आपल्या घरात असतात, सो आपण ही चटणी कशासोबतही खाऊ शकतो अशी आहे. तर इथे आहे ना मी आपली फुटाण्याची डाळ आणि उडीद डाळ थोडीशी ड्राय रोस्ट करून घेते आणि नंतर मी त्यात तेल ॲड करून कांदा आणि ही आपली लाल मिरची, सुकी मिरची, त्यानंतर थोडंसं चिंच आणि गूळ असं थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. आणि माझ्याकडे आहे ना शेंगदाण्याचं जे कूट आहे ना ते बनवून ठेवलं होतं, तर तेच मी याच्यामध्ये ॲड करते, नाहीतर तुम्ही तेव्हाच्या तेव्हा शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेऊ शकता. तर इतकी छान आणि इतकी मस्त अशी चटणी बनते. आता मी वरून फोडणी देताना आहे ना, हे मी इथे बघितलं होतं की सांबारमध्ये वगैरे जे आपले सुकी बोरं आहेत ना ती ॲड करतात, तर ते मी घेऊन आले होते. राईस स्पाईसमध्ये खूप छान टेस्ट येते. आणि टोमॅटोच्या चटणीला आहे ना मी नॉर्मल फोडणी दिलेली आहे आणि आता ह्याच्यातलं सगळं काही पाणी गेल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं. जर थोडंफार जरी पाणी राहिलं ना तर एकदम अशी पानचट लागते चटणी. सो व्यवस्थित पाणी सगळं गेल्यानंतरच वाटून घ्या. आणि हो, याच्यामध्ये मी साखर आणि थोडंसं मीठ नंतर वाटतानाच टाकते. तर मी पीठ आहे ना छान असं पॅक करून कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलं होतं एकदम गरम जागेमध्ये. हे जे बॅटर आहे ना डबा हाफ होतं तर ते पूर्ण डबल झालेलं आहे, एवढं फुललेलं आहे. सो म्हटलं की ज्यांना माहिती नाही आहे ना त्यांच्यासाठी रेसिपी शेअर करावी. तर बघा इतकी छान आणि इतकं जाळीदार हे बॅटर झालेलं आहे. तर या बॅटरसाठी मी इथे 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे. आणि हे सगळं काही जे काही मी घेते ना ते मी एकत्र सोक करून ठेवणार आहे. 1 वाटी उडीद डाळ टाकले आणि 1 चमचा मेथी दाणा टाकलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेते, हे चांगलं धुवून घेते आणि नंतर एक थोडा वेळ सोक करून घेते. तर मी 2 वाजता हे आहे ते सोक करायला ठेवलं होतं आणि 6 वाजता मी हे वाटायला घेणार होते. तर त्याच्या आधीच 5 वाजता मी पोहे जे आहेत ते 3 चमचा पोहे घेतलेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. गरम पाण्याने ते थोडे जास्त वेळ छान असे म्हणजे मऊ होतं. सो त्यासाठी तर मी 1 तास आधी वाटायच्या आधी 1 तास इथे पोहे देखील सोक करून ठेवलेले आहेत आणि एक 6 वाजता मी हे वाटायला घेतलं आणि इतकी छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की बॅटर एवढं होतं ते तेवढं फुललं होतं. तर जेव्हा पण आपण इडली बॅटर बनवतो त्यासाठी मेन म्हणजे जे काही पाणी आपल्याला लागणार आहे ते आपण एकदाच पूर्ण काही मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर काही पाणी ॲड नाही करायचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्याला जेव्हा मिक्स करतो तेव्हा आपल्याला एक 10 मिनटं म्हणजे तुम्ही जितकं जास्त ह्याला तुम्ही फेटून ठेवाल बॅटरला तितकं छान हे फुलतं. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे, कारण तुम्हाला सगळे काही प्रपोर्शन सांगतात पण ह्याला मिक्स करायचं आहे. कारण इथे मी बघितलेलं आहे यांच्याकडे सेपरेटली फर्मेंटेशनची एक मशीन असते. त्या मशीनमध्ये एक 5 ते 10 मिनटं ते फर्मेंट म्हणजे कॉन्स्टंटली हे जे बॅटर आहे ना ते मिक्स करतात. जितकं डाळ तांदूळ छान असं मिक्स होईल तितकं ते छान फर्मेंट होतं. आणि मी जो इडलीचा कुकर वापरते त्याला शिट्टी देखील होते. सो त्याच्यानंतर मी तो बंद करते. एक 10 मिनटं लागतात इडली होण्यासाठी आणि इडली झाल्यानंतर कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतरच इडली काढायच्या, नाहीतर मग ते सगळं काही आहे ना ते चिकटून बसतं त्या प्लेट्सला. सो या सगळ्या काही प्रोसेस जेव्हा तुम्ही फॉलो कराल ना तेव्हा इडली छान सॉफ्ट आणि जाळीदार होते. बाकी दुसरं काहीच करायची गरज पडत नाही. मी याच्यामध्ये इनो ॲड नाही केला आहे, काहीच नाही, म्हणजे साधी सिंपल अशी रेसिपी आहे. फक्त थोडीशी लेंदी प्रोसेस आहे, म्हणजे आपल्याला खूप आधीपासून सगळी तयारी करून ठेवायला लागते. त्यानंतर सगळं काही किचनमधलं आवरलं, बराच वेळ जातो त्या गोष्टीमध्ये. आंघोळ करून घेतली आणि म्हटलं जे काही आत्ता दिवाळीच्या नंतरचं जे काही काम आहे ना ते करून घ्यायचं आहे. या सगळ्या लाईटिंग्ज, या सगळ्या माळा, त्याच्यानंतर कंदील काढून ठेवायचा होता, अशी बरीच कामं होती. तर हे सगळं काही आहे ना मी टेपनी चिटकवलं होतं आणि लिटरली 1-2 10 दिवस तरी ह्या ज्या टेप आहेत ना त्या बिलकुल निघालेल्या नव्हत्या. खूप चांगली टेप आहे ही. सो इथलं सगळं काही काढून घेते आणि सगळं काही व्यवस्थित जर आपण ठेवलं तर पुढच्या वर्षीसाठी ते सगळं काही व्यवस्थित राहतं. सो त्यासाठी जितकं आपण त्याला व्यवस्थित ठेवून देऊ तितक्याच गोष्टी सगळ्या काही चांगल्या राहतात. तर कंदील जनरली फोल्डेबलच असतात आणि मी प्रेफर करते फोल्डेबलच घ्यायचा. सो हा देखील तशाचमध्ये आहे, इतका इझिली फोल्ड झालेला आहे. आणि मेन म्हणजे हा पूर्ण तुम्हाला हे जे दिसतंय ना हे कार्डबोर्ड्स आहे, म्हणजे थोडंसं जाड कार्डबोर्ड आहे. सो मला याला व्यवस्थित ठेवून द्यायला लागणार आहे. आणि असे ऑथेंटिक असे जे कंदील असतात ना, ज्याला खाली झिरमाळ्या असतात म्हणतात, ते मला आवडतात. सो त्यातला मी हा शोधून काढला होता. तर याचा जो बल्ब आहे तो मी सेपरेटली त्याच्यासाठीच ठेवून देणार आहे. म्हणजे जसं आपल्याला म्हणजे आपण इकडे तिकडे कुठेतरी वापरायला गेलो की मग परत ऐन टायमाला पुढच्या वर्षीसाठी शोधत बसायला लागतं. सो तो जो बल्ब आहे तो त्याच्यासोबतच ठेवणार आहे. पण किती काही म्हटलं ना तरी पण म्हणजे आधीची जी काही तयारी आहे ती देखील आपल्यालाच करायची असते आणि नंतरचं तर सगळंच काम आपल्याला करायचं असतं. म्हणजे काहीही झालं तरी, कारण बाकी कोणाला सुट्टी नसते किंवा ह्या गोष्टींसाठी तितका वेळ नसतो. त्याच्यामुळे म्हणजे कंटाळा येतो या गोष्टींचा, म्हणजे मला देखील खूप कंटाळा येतो. पण मग ते नाही केलं तर मग परत पुढच्या वेळेस त्रास आहे ना तो नको वाटतो.
सो त्यासाठी जितकं जमेल आणि जितकं व्यवस्थित करता येईल तितकं मी करायचा प्रयत्न करते. तर या ज्या माळा आहेत त्याचे जे बॉक्सेस आहेत पर्टिक्युलर किंवा कोणत्या माळाला बॉक्स नव्हता त्याला कशामध्ये तरी ठेवायचं, सगळं काही पहिलेच मी करून ठेवलं होतं. आणि जसं म्हणजे व्यवस्थित आपण काढताना जशा गोष्टी घेतो तशा त्या ठेवताना देखील ठेवल्या पाहिजेत. सो सगळं काही व्यवस्थित इथे मी काढून ठेवलेलं आहेत. आणि लाईटिंगचा मेन जो गोंधळ उडतो त्यासाठी हे मी असे व्यवस्थित असे बॉक्सेस किंवा आपले जे अनयुज्ड काही गोष्टी असतात ना, तर त्या मी घेतलेल्या आहेत. तर हा माझा लंच बॉक्स आहे. सो म्हटलं याचा असा काहीतरी यूज करावा, कारण याचे जे म्हणजे ह्या ज्या माळा आहेत ना त्या आहेत ना व्यवस्थित नाजूक अशाच आहेत. सो त्याला मी व्यवस्थित ठेवून देते. बघा लंच बॅग माझी यूज नव्हती, सो म्हटलं असा त्याचा काहीतरी यूज करावा. तर व्यवस्थित बसलेल्या आहेत त्या माळा ज्या आहेत त्या. त्यानंतर लाईटिंगचे बॉक्सेस, दिव्यांचे बॉक्सेस, दिवे मी सगळे काही थोडंसं डिशवॉश लिक्विड पाण्यामध्ये टाकलं होतं, गरम पाण्यामध्ये, आणि छान असे त्याला आहे ना ब्रशने क्लीन करून घेतलेले होते. तांब्याची भांडी, पितळेची भांडी, चांदीची भांडी सगळी काही मी आता व्यवस्थित क्लीन करून ठेवते, कारण ही जी भांडी आहेत ना ही मी माझ्या क्रॉकरी युनिटमध्ये म्हणजे शेल्फमध्ये ठेवलेली असतात. ही मी कुठेही पॅक करून ठेवत नाही, कारण आपलं अधेमध्ये काही ना काहीतरी असतंच, तेव्हा ह्या गोष्टी लागतच असतात. सो ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी सगळ्या काही माझ्या एका क्रॉकरी युनिटमध्ये म्हणजे आपण एक शोपीस म्हणूनच ठेवते मी या सगळ्या गोष्टी. तर माझी अजून एक गोष्ट आहे, एखादी गोष्ट जर आपण घेतलेली आहे तर ती परत जागच्या जागी ठेवायचं. त्याच्यामुळे म्हणजे ज्या काही गोष्टी मला लागत असतात ना नेहमी रुटीनमध्ये किंवा काही, त्या मला कुठे शोधायची गरज पडत नाही. कारण कसं होतं, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना आणि त्या आपल्याला ऐन टायमाला लागतात. सो त्या गोष्टींची एक पर्टिक्युलर जागा असेल आणि जेव्हा वापरून झाल्यानंतर ती तिथल्या तिथे गेली तर ती परत पुढच्या टायमाला व्यवस्थित मिळते. सो हा एवढा जो पसारा आहे तो कसा आणि कसे ठेवते मी ते तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येक गोष्टीला मी हे असे जे बॉक्सेस आहेत ते मी म्हणजे पहिलेच माझं प्लॅन असतं की बाबा मला याच्यामध्येच ठेवायचं. आणि दरवर्षी आपण दिवाळीला जरी कितीही म्हटलो की नवीन काही घेणार नाही, तरी पण आपलं काही ना काहीतरी नवीन सामान वाढतच असतं आणि मग त्याचं स्टोरेज देखील तेवढंच करायला लागतं. सो ते घेतानाच पहिले जर त्याच्या स्टोरेजचा विचार केला तर त्या गोष्टी देखील व्यवस्थित राहतात. तो हा जो बॉक्स आहे ना, हा मी आत्ताच डीमार्टमधून नवीन घेतला होता. त्याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टी मी ठेवणार होते, हे माझं पहिलेच फिक्स होतं. आणि आत्ता असं करून माझे दिवाळीचे इथे आल्यापासूनचे 2 बॉक्सेस झालेले आहेत.
सो या सगळ्या गोष्टी आहेत किंवा माळा वगैरे जर असतील तुमच्याकडे आणि तुम्हाला काही विकत नसेल घ्यायचं असे बॉक्सेस, तर आपले जुने जे डबे आहेत जे आपण किचनमधून डिस्कार्ड करतो आणि प्लास्टिकचे जे बॉक्सेस आहेत, डबे जे आहेत, त्याच्यामध्ये देखील आपण ह्या माळा आहेत किंवा आपले कंदील वगैरे आहेत ते आपण ठेवू शकतो. सो असं काहीतरी जुगाड मी करत असते आणि त्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा काही छोट्या छोट्या सवयी आहेत की एखादी वस्तू जर आपण घेतलेली आहे ती तरी जागच्या जागी ठेवणं, तेव्हाच आपल्याला लक्षात येतं की बाबा हां, आपण ही वस्तू इथेच ठेवलेली असते. जसं आपले सुई धागा वगैरे त्याचे जे बॉक्सेस आहेत ते तुम्ही एका पर्टिक्युलर जागेमध्ये ठेवा. आणि कसं असतं, आपण जेव्हा ह्या गोष्टी करतो ना तेव्हा सोबतच आपल्या घरातले जरी त्या गोष्टी वापरतात, सो त्यांना देखील ही सवय लावा. नाहीतर काही काही घरांमध्ये तसं होत नाही, फक्त एकटीच बाई काम करत असते आणि बाकीच्यांना काहीच काम करायचं नसतं. सो तसं नाही आहे, प्रत्येकाने त्याची त्याचे जे वाटणीची कामं आहेत ती केली ना तर घर एकदम व्यवस्थित, घर साफ दिसतं. घरी कोण अचानक आलेल्या पाहुण्याला देखील घरामध्ये छान वाटतं. सो त्या गोष्टी थोडा लक्षात घेतल्या पाहिजेत. तुमच्यासोबत बोलता बोलता मी सगळ्या काही ऑर्गनायझिंगच्या ज्या टिप्स आहेत त्या शेअर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ जी आहे ती नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चलो बाय.